अभिनेता रितेश देशमुखचा आगामी सिनेमा राजा शिवाजी गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. सिनेमाचा फर्स्ट लुक समोर आल्यापासून यामध्ये कोण कोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता असताना आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. रितेशच्या राजा शिवाजी या सिनेमात बॉलिवूडचा भाईजान अर्थात अभिनेता सलमान खान ऐतिहासिक भूमिकेत झळकणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासू सहाय्यक आणि निष्ठावंत योद्धा जीवा महालाच्या भूमिकेत तो दिसणार आहे. सलमान खानच्या चाहत्यांसाठी ही एक मोठी अपडेट आहे. एकीकडे चाहते त्याच्या बॅटल ऑफ गलवान या बॉलिवूड सिनेमाची वाट पाहतायत, तर दुसरीकडे रितेश देशमुख दिग्दर्शित ऐतिहासिक सिनेमा राजा शिवाजीमध्ये सलमान खान झळकणार असल्याचं सांगितलं जात आहे. इतकेच नव्हे तर या सिनेमात तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत धाडसी आणि निष्ठावंत योद्धा जीवा महालाची भूमिका साकारणार असे बोलले जात आहे. त्यामुळे चाहत्यांसाठी हा सिनेमा एक आगळा वेगळा प्रयोग ठरेल. रितेशच्या या सिनेमातील आणखी एक सरप्राईज म्हणजे छत्रपतींचा सर्वात मोठा शत्रू अफजल खानाच्या भूमिकेत अभिनेता संजय दत्त दिसणार आहे. माहितीनुसार शुक्रवारी सलमान खान साकारत असलेल्या जीवा महाला या भूमिकेचे चित्रीकरण सुरू करण्यात येईल. हा सिक्वेन्स या सिनेमातील भव्य सीन्सपैकी एक असेल. दरम्यान आतापर्यंत सलमानने रितेश सोबत मराठी चित्रपटात काम करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी त्याने रितेश देशमुखच्या वेड आणि त्याआधी लय भारीमध्ये पाहुण्या कलाकाराची भूमिका साकारली होती. पण यावेळी बॉलिवूडच्या भाईजानवर मोठी जबाबदारी आहे आणि ती म्हणजे ऐतिहासिक भूमिकेची. अद्याप याविषयी अधिकृत घोषणा झालेली नसली तरी प्रेक्षकांमध्ये सलमान ही भूमिका कसा साकारणार हे पाहण्याची उत्सुकता वाढताना दिसते. तुम्ही सलमानला जीवा महालांच्या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.